संताकडे ज्ञान, संताकडे चातुरी, संताकडे सुचिरभूतता आहे आणि संत हे सांभाळण्याचं काम करतात. म्हणून नेहमी संगती संतांची करायची. घरातली संगती करू नका. तुम्हाला घरातले माणसं बरे वाटतात, पण जाणून संगती करा. तुकाराम महाराज खोटं नाही बोलले, अंतकाळाला फक्त मीच बरा आहे म्हणले. तुका म्हणे इठू धरा आणि अंतकाळीचा सोयरा. सगळेजण घरचे लोक आहेत ना, ध्यानात ठेवा, सगळे घरातले लोक सांभाळून राहा. कशाप्रमाणे? धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिसून आणि सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवाशी. यायच्या बरोबर राहू नका असं नका, यायची संगती करू नका अशी नका, पण हे संगती करा, पण हे संग येणार नाहीत हे ध्यानात धरा. येणार आहेत? हा, येणार आहेत? अहो त्याचं ठरलेलंच आहे. धनान भूमो वा, ठरलेलं आहे त्याचं कोण कुठपर्यंत, याचं कोण कुठपर्यंत, पण शेवटला कोण आहे याचा निकाल लागून तुम्ही संगती त्याची करा. गोपाळाचं चांगलं झालं संगतीमुळंच झालं, नाही तर अगोदर गोपाळ नुसते ताकच पित होते, ताकच पित होते गोपाळ, पण भगवंताची संगती झाल्यामुळं येथे नवनीताचे. मग मला सांगा, ते त्यांच्याबरोबर राहिल्या त्याला तुपन लोणी मिळालं. तुम्ही जर साधूच्या आणि संतांच्या सानिध्यात राहिल्या तुम्हाला का मिळणार नाही? तुम्हाला मिळणार नाही का? तुम्हाला मिळणारच, फक्त तुम्ही संगती त्यांची करा, संगतीत त्यांच्या राहा, सानिध्यात त्यांच्या राहा. तरी नाथ महाराज म्हणले स्वतःच्या हितासाठी संगतीत त्यांची पाहिजे.
सोहिता कारणे संगती साधूची, सोहिता कारणे संगती साधूची,
सोहिता कारणे संगती साधूची, सोहिता कारणे संगती साधूची.
भाव भक्ती हरिते जोडी तेने, भाव भक्ती हरिते तेने, हरिमुखी गाता हर पल चिंता, हरिमुखी गाता हर पल चिंता.
भाव भक्ती हरी तेने, भाव भक्ती हरी तेने, हरिमुखी गाता हर पल चिंता, हरिमुखी गाता हर पल चिंता.
स्वहिता कारणी संगती साधूची, साधूची संगती करा, स्वतःच्या हिताचं कल्याण होईल. ज्ञानेश्वर महाराजांना तेच सांगितलं, तुमचा जे ठेवा आहे तिथं मुरल्या जाईल, मन तुमचं मुरल्या जाईल, पण संगती ती करा. साधुबोध झाला
झाला नुरुनिया, साधुबोध झाला नुरुनिया, साधुबोध झाला नुरुनिया, साधुबोध झाला नुरुनिया, ठाईच मुराला अनुभव, ठाईच मुराला अनुभव, ठाईच मुराला अनुभव. साधुबोध झाला नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव, ठाईच मुराला अनुभव.
साधू बोध झाला नुरून या ठेला. नुरून मुरलं पाहिजे, मुरलं पाहिजे ज्ञान. तुम्हाला संताकडनं प्राप्त झालेलं ज्ञान ते मुरलं पाहिजे. परमार्थ करणारे माणसं अजून मुरले नाही. ऐकलं का? परमार्थ करणारे माणसं अजून मुरले नाही. पुन्हा ध्यानात धरा, तुम्ही फिरले नाही का मुरले नाही? फिरले नाही का मुरले नाही? हा? मुरले. मग अंदाजा किती दिवस फिरायचे? हा? हा? नाही, उद्धव मुरला आता. मुरल्याशिवाय पक्क वाजनच येत नाही. मनुष्यांना फिरायला दम नाही, पण माणसाजूक मुरले नाही, मुरले नाही. मुरले कशामुळं नाही? तुम्हाला ज्ञान नाही असं नाही, पण तुम्हाला परोक्ष ज्ञान अजून झालं नाही. दृढ अपरोक्ष ज्ञान झालं नाही, तुल ज्ञान झालं नाही, मूल ज्ञान झालं नाही. तुम्हाला वरचं ज्ञान झालं म्हणून अजून फिरले. आणि खरं ज्ञान झाल्याशिवाय मनुष्य मुरत नाही. खरं दूध कळेपर्यंत उपमन्यून पिठाचंच दूध पिलं, पण जेव्हा खरं दूध मिळालं तेव्हा पिठाच्या दुधाचा त्याने नकार केला, त्याचं फिरणं बंद झालं. मनुष्यानं फिरू नये असं नाही, पण कुठपर्यंत फिरायचं हे सुद्धा ध्यानात धरलं पाहिजे. नाथ महाराजांनी सांगितलं, दोघी जणी रात्रंदिवस फिरत्यात पण अजून तपास लागला नाही.
12 16 जणी, 12 16 जणी, हरसी 12 16 जणी,
12 16 जणी,
रात्रंदिवस फिरतात पण अजून त्यांना तपास लागला नाही ईश्वराचा. सहस्त्रमुखाचा वर्णिता भागला हर्ष जया झाला. अहो, वेदाला सुद्धा तपास नाही लागला. बऱ्याच जणांना फिरलं, देव देव म्हणून व्यर्थ का फिरशी, निज देव नेनशी मुळी कोण, जवळी असता जगजीवन का ढांडोळशी मन, एकाग्र करी मन तेने होईन समाधान रे. माणसाच्या जीवनाला प्राप्ती कशानं होईन समाधानाची? शांत राहिल्याच्या नंतर. महाराज म्हणतात शांती परते नाही सुख आणि एर अवघेची दुःख. बाकीच्या सगळ्या दुःखाच्या गोष्टी म्हणून मनाला उपदेश केला, देहाचं तादात्म्य करू नको, ज्या दुःखाच्या संगतीत राहू नको, मना एक करतू न करी रे संग राही रे निश्चळ. तू जर त्याची संगती केली नाही मना, देहाची संगती केली नाही तर तू निश्चळ आहेस. आणि पुन्हा काय त्याच्या खालच्या उदाहरणात दिले, लागो निधी मळ ममतेचा. हे शब्द थोडेसे अवघड आहेत आणि कठीण आहेत. लागो निधी मळ ममतेचा. मळ कोणता लागावा आणि कोणता लागू नये, दोनच शब्दात बोलतो. हे मातीचा मळ लागल्याला काढता येतो, देहाला मातीचा मळ लागलेला काढता येतो, कपड्याला मळ लागलेला साबणानं काढता येतो, स्थूल शरीराला मळ लागलेला गंगेच्या पाण्यानं काढता येतो, पण अंतकरणाला मल विक्षेप नावाच्या दोषाचा मळ जर झाला तर महाराज म्हणतात ते कशानं काढता येतो? करते नामाचे चिंतन आणि गडी कानोबाचे ध्यान. नाम चिंतनानेच ते आतला मल तुम्हाला काढता येईल. तुम्ही गंगेच्या स्नानाला गेलात तर महाराज म्हणतात स्थूल शरीराचं सगळं स्वच्छता धुवून निघन. पण एक गोष्ट महत्वाची ध्यानात ठेवा, गंगेचं स्नान केल्यावर फरक काय पडतो ऐका. गंगेचं स्नान केल्यावर तन धोया मगर हे का पाठ? गंगेचं स्नान केलं, तन धोया मगर मन धोया नाही. शरीर धुतल्या गेलं पण मन धुतल्या गेलं नाही. मन धुण्याचं कारण साधूची संगती. एक प्रमाण असं आहे, मन चित्त धू विषयावरी थू, फुगडी फुग फुगडी. मन धुतलं पाहिजे, मन धुतलं पाहिजे, चित्त धुतलं पाहिजे, बुद्धी धुतली पाहिजे, अहंकार धुतला पाहिजे. आणि हे धुण्यासाठी पाणी कोणतं पाहिजे? त्याला ज्ञानाचं पाणी पाहिजे. त्या गंगेत स्नान केलं की हे धुवून जातं आणि चंद्रभागे स्नान केलं की शरीर धुवून जातं. आता शरीर धुण्यासाठी चंद्रभागा आहे, पण मन आणि बुद्धी चित्त धुण्यासाठी कोणती गंगा आहे? ती ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितली, जे ज्ञान गंगे नहाले. ज्ञानरूपी गंगेत नहाल्याच्या नंतर, आंघोळ केल्याच्या नंतर महाराज म्हणतात हे सगळे दोष निघून जातात, नाही तर हे दोष जागची जागेवर राहतात. आता हे दोष जाण्यासाठी तुम्हाला संगती कोणाची करायची एका मिनिटात सांगतो. आपल्या ठिकाणी तीन दोष आहेत, मल, विक्षेप, आवरण. मल चित्ताची चंचलता, विक्षेप अडथळे, आवरण वरचा दोष. तिन्ही दोष निघून जातात सद्गुरूची कृपा झाली तर. सद्गुरूची कृपा झाली तर तीन दोष जातात, आणि सद्गुरूची कृपा झाली तर तुमच्या अंतःकरणातले सहा उंदीर सुद्धा निघून जातात.
ओले मृत्तिकेचे मंदिर,
या नगरात ओले मृत्तिकेचे मंदिर, हे मंदिर आहे, मंदिर. त्याला काय म्हणते? मंदिर. तुम्ही म्हणता ना, हे तर शरीर आहे, हे तर घर आहे, मंदिर कसं? दोन शब्द सांगतो. काहीनं घराला मंदिर केलं, काहीनं घराला मंदिर केलं, पण काहीनं मंदिराला घर केलं. नित्य नाम घोष जयाचे मंदिरी आणि तीच काशापुरी तीर्थक्षेत्र. तुम्ही नेहमी नाम चिंतन करत असाल तर हे शरीर नाही, घर नाही. महाराज म्हणतात ते देवालय, देवालय, ते मंदिरी. नेहमी तुमच्या वाणीला नाम चिंतन असन तर महाराज म्हणतात दिव्य झाली काया, म्हणजे शरीर सुद्धा हरिरूप होतंय. कीर्तन चांग, कीर्तन चांग, होय अंग हरिरूप. नामात शक्ती आहे. आता दिलेलं प्रमाण कोणतं सागडे महाराजानं? महाराज म्हणतात सहा जण उंदीर आणि ओले मृत्तिकेचे मंदिर. या मंदिरामध्ये सहा उंदीर येत. आता ते सहा उंदीर जाण्यासाठी काय उपाय करावा लागन एवढं ऐका. सहा जण उंदीर आहेत आणि उंदीर जाण्यासाठी आपल्या घरात, उंदीर जाण्यासाठी आपल्या घरात दुसरा कोणता प्राणी पाहिजे?
मांजर.
हा? दुसरा कोणता पाहिजे? मांजर. मांजर लागती, मांजर. तू म्हणता ना इकडचं तिकडचं नाही, नाथ महाराजांच्या कूट भारुडातलं उदाहरण आहे. मांजर लागती मांजर उंदीर जाण्यासाठी. सहा उंदीर जाण्यासाठी मांजर लागती, पण ती मांजर बी त्या साधूजवळ राहिलेली असली तर ती मांजर लागत. ऐका प्रमाण कोणतं इथं? शेळी करी घुसळण तेथे मांजर काढी लोणी आणि उंदीर गेले देशांतरा टाक्या भरल्या. याचा अर्थ ते शेळी संत, साधक मांजर, आणि त्या साधक रूपी मांजरीनं त्या साधूजवळ थांबावा आणि साधूचे विचार संगतीमध्ये घ्यावा आणि ते विचार तिनं अंमलात आणले तर ती मांजर त्या सहा उंदराला राहू देत नाही, पण त्या मांजरीला संगती संताची पाहिजे. ती मांजर संगती उंदराची करायली पण संताची करीना. म्हणून काही काळानं उंदर सुद्धा तिला भेईना. त्या उंदराला सुद्धा कळालं हिला कोणी सोबती नाही. म्हणून त्या मांजरीनं त्या साधूजवळ राहावा, संताजवळ राहावा. संतांची ताकद आल्याच्या नंतर ती मांजरी. आम्ही जे इतकं बोलतोत ना, ते कोणाच्या जीवावर बोलतो? मामासाहेबाच्या जीवावर. कोणाच्या जीवावर? जोग महाराजाच्या जीवावर. कोणाच्या जीवावर? नामदेव महाराजाच्या जीवावर. आता हे बिगर संगतीचं येतं का? हा? संगत लागती. कोणत्या गोष्टीला धर लागती, धर.
धर नसली ना, आता याला सुद्धा धर पाहिजे, आस पाहिजे, हातोडी पाहिजे, पलीकडून कणिक पाहिजे आणि वाजीला बी चांगलं पाहिजे. म्हणून न करी रे संग राही रे निश्चळ. माणसानं जीवन निश्चळ ठेवा. आणि सगळ्यात गोष्ट, शरीर एखाद्या वेळेस फाटकं असलं तरी चालेल, शरीर एखादबार मळालेलं असलं तरी चालेल, पण मन मात्र, साधा शब्द बोलतो आता, लय भारी नाही बोलत, मन मात्र गढूळ होऊ देऊ नका. आणि मन एकदा गढूळ झालं ना, ते शरीर कव्हा धुता येतं पहा, पाणी कुठं मिळेल, पण मन धुण्यासाठी ह्या 7 दिवसच तुम्हाला हे पाणी आणावं लागते. आणि हे पाणी जर चांगले आणले, तसं रामेश्वर महाराजांना पाणी पाणी चांगलेच आणलीत. हे सरे फिल्टरचेच पाणी आणलेले आहेत, म्हणून तुम्हाला या पाण्यानं धोका होणार नाही. हे फिल्टरचं पाणी असल्यामुळे तुम्हाला धोका होणार नाही. आणि दुसरं पाणी, साधा शब्द, अहो गढूळ पाणी मेलं ना जाधवचीच भरती हो. अलीकडेच घ्यावं लागेल ना रवळगावला खेटून, म्हणून जाधव म्हणून. विठाला. जीवनामध्ये परमार्थ करताना शरीर एखादबार फाटकं असलं तरी चालेल, शरीराला डाग लागला तरी चालेल, कपड्याला डाग लागला तरी चालेल, पण जीवनामध्ये अंतकरणाला थोडाही पापाचा स्पर्श होऊ देऊ नका. जीवन चांगल्या पद्धतीने जगा. तेच महाराजाला निश्चळपणानं सांगायचे, मोकळे मन रसाळ वाणी. माणसाचं मन जर मोकळं असलं ना, माणस काही काही माणसं बोलताना अशी बोलतात, बहुतेक तर त्यांना ती ओवी सुद्धा पाठ असती, साच आणि मवाळ.
आणि रसाळ.
एक जणांनी मलाच सांगितले, म्हणजे महाराज तुम्हाला ओवी पाठ आहे का ती? मी म्हणलं नाही, याची ऐकू तरी द्यावं. ती ओवी त्यानं सांगितली. म्हणलं ही ओवी मी संस्थेत जाण्याच्या अगोदरच पाठ केलेली. कोणती ओवी? साच आणि मवाळ, मितले आणि रसा, आणि शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
मिथिले आणि शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
माणसाचं मळ कसं असावं, मन कसं असावं? साच असावं. साच म्हणजे खरं, आणि पुन्हा साच आणि मवाळ.
मवाळ.
पण तुमच्या ध्यानात आहे का शब्द उद्धव? माणसाचं मन मवाळ असावा, माणसाचं मन मवाळ असावा, पण मौचूळ नसावा. तुम्हाला वाटलं काय सांगतो, लोक त्याला ठेपा खाते, लोकांना वाटतं अजून काय सांगतो. हे काय नाही, फक्त एक जणात नुसते हाता हलण्यामुळेच कीर्तन भेटलं.
मी म्हणलं, कमालच झाली हो. गोष्ट खरी बरं. चला. अंतकरण शुद्ध असावा, अंतकरणात थोडाही डाग नसावा. त्या माणसाला जीवनामध्ये कुठंच भीती नाही ना धोका नाही. आणि हे मन निर्मळ होण्यासाठी आत्ताच अशोक महाराजांनी मला चांगलं सांगितलं गाडीमध्ये, चिरंजीव पद वाचा, चिरंजीव पद. नको नको स्त्रियाचा संग, नको नको स्त्रियाचा एकांत, करीन आघात पुरुषावरी. जीही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. मने नरदेह किमर्थ निर्मिला, तो मे विशेष स्वार्थी लाविला. तिथा परमार्थ हातीचा गेला, करी वाहिला विचार. ऐसा अनुताप नित्य वाहता, तो वैराग्य तयाच्या हाता. आणि त्या वैराग्याची कथा सांग आता ऐकेल. महाराज म्हणतात वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या पाहिजे, भक्तीच्या गोष्टी ऐकल्या पाहिजे आणि ज्ञानाच्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. आणि तीन गोष्टी मनावर धरल्या पाहिजे, बाकीच्या गोष्टी मनात घेतल्या न पाहिजे. ते गेल्या वर्षी मला काय बोलले होते हे ध्यानात नाही धरायचं, ते ना गेल्या वर्षी अभंग कोणता घेतला होता हे ध्यानात धरायचं. माणसं कोणतं संसारातलं ध्यानात ठेवतात नाही हो महाराज, ते अजून मनातून गेलं नाही. अरे तू मनच काढून टाकणं, मनात राहतच नाही. मनावर काही पडदा आणायचा नाही. म्हणून महाराज म्हणले, न करी रे संग राही रे निश्चळ, लागो नेदी मळ ममतेचा. ममतेचा म्हणजे अविवेकाचा, अज्ञानाचा मळ लागू नये. तुम्हाला माहिती आहे का ज्ञान केव्हा प्रगट होतंय? ममता मथारी मरून गेली जेव्हा बोधपुत्र निर्माण झाला तेव्हा. अहम ममतेच्या लवड सवडी, मातेनं पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची डुटळी डवळी ती ठेली. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, नंतर नंतर पुन्हा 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 मला कुठपर्यंत करायचं. म्हणून लागो नेदी मळ ममतेचा. अशी स्थिती झाली तरच
न करी रे संग राहे रे निश्चळ. न करी रे संग राहे रे निश्चळ. न करी रे संग राहे रे